Welcome to my new blog. आज तारीख आहे तीन दहा दोन हजार पंचवीस. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी एक माईक मागवणार आहे, म्हणजे इथं अडकवल्यावर आपण जे बोलतो का नाही त्याचं मोबाईलमध्ये जास्त आवाज येतो, तो माईक मागवणार आहे तुम्हाला म्हटलेलं मी. हा माईक मी मागवला आहे आणि हा माईक फ्लिपकार्टवरनं मागवला आहे. मी फ्लिपकार्टवरनं माईक मागवला आहे मी यो. आणि यो आता खोलतो, नेमका कसला माईक आहे ती बघतो खोलून. तर ही पॅकिंग केलं आहे, हे ह्याच्यातनं पॅकिंग आलं आहे बघा, नाव बिव सगळं असतं ह्याच्यावर, म्हणजे फ्लिपकार्टचं पार्सल आहे हे. हे असं पॅकिंग केलं आहे बघा, म्हणजे इकडं तिकडं काहीतरी गोंधळ होऊ नये म्हणून हे असं पॅकिंग केलेलं आहे. आता हे खोलून बघूया नेमकं कुठलं पार्सल आहे हे. हाय नाही, माईकचंच पार्सल आहे. म्हणजे कधी कधी हे होतं ना, वेगळंच पार्सल होतं, त्यामुळं मी बघितलं खोलून, तुम्हाला पण दाखवावं म्हणलं खोलून. हे बघा, हे माईकचं पार्सल आहे, म्हणजे हे माईक आहे बघा, सेम असाच माईक आहे. हे मोबाईलला खालती लावायचं, हे कनेक्ट होतं आणि हे माईक इथं लावायचं. नाही तुम्हाला दाखवतो काढून, तरी पण असं नाही दाखवणार, काढून दाखवणार तुम्हाला. ह्यो माईक आहे, हा माईक आहे बघा इथं. आणि हे इथं ऑन करायचं बटन आहे, दाबून धरायचं मग ऑन होतो. आणि हे आहे चार्जिंग करायचं, इथं चार्जिंग करायचं आहे म्हणजे चार्जिंग होतं. आणि हे दाबून धरले की इथं लाईट लागते, इथं लाईट एक असते बारीक, इथं लाईट लागते. हिरवं लागले की म्हणायचं लागले, आणि लाल लागले की म्हणायचं अजून नाही, नाही हिरवं लागले की लागायचं बंद झालं, म्हणजे हिरवं थांबलं की म्हणायचं कनेक्ट झालं आहे. आणि लाल बंद चालू, हिरवं बंद चालू झालं नाही म्हणायचं मग कनेक्ट झालं नाही असं समजायचं. आणि अजून एक ह्याच्यात आहे, ही एक आहे, ही मोबाईलला म्हणजे जिथं आपण चार्जिंग लावतो नाही तिथं ही लावल्याशिवाय हे कनेक्ट होत नाही, कारण की सगळा खेळ ह्याच्यावर आहे. आणि ही कनेक्ट होत नाही इथं लावल्याशिवाय, कारण की हे लावलं आणि ही लावल्यावर समजा इथं एक लाल लाईट लागते बारकी, इथं जर लाईट लागून राहिली लाईट लागून राहिली तर समजायचं की हे ही कनेक्ट झाले असं समजायचं. आणि ह्यो मी एक दोन दिवसापूर्वी मागवून ठेवला आहे, कारण की मला खोलायचा पण वेळ भेटला नाही आणि बघायचा पण मला वेळच नव्हता, त्यामुळं म्हटलं एक दोन दिवसानं तुम्हाला दाखवू माईक कुठला आहे काय. मग ह्या माईक मी मागवलेला कमीत कमी तीनशे साडेतीनशे रुपयाचा असेल असं अंदाजे सांगतो मी, म्हणजे त्याच्यावर किंमत बघितली नाही, नाही नाही साडेतीनशेच्या आसपास असेल होय माईक. आणि मी मागवला, चेक बिक केला आणि चेक केला तर काय कनेक्ट होईना ह्यो माईक. म्हणजे माझ्यात ते ओ टी जी म्हणून एक ऑप्शन असते, ते कनेक्ट करायचं माईक असते, मग ते ऑप्शन नाही माझ्यात मोबाईलमध्ये घावना, त्यामुळे हे काय माईक कनेक्टच होईना झाले. म्हणजे कनेक्ट म्हणजे हे काय ते जे आपण ब्लू ब्लूटूथचं माईक असते का नाही, ते ब्लू ब्लूटूथ वापरायचं माईक नाही आहे हे, हे बिना ब्लूटूथचं माईक आहे. आणि ते ओ टी जी म्हणजे ते सेटिंगमध्ये जाऊन काहीतरी सेटिंग करावं लागतं, ते बघितलं मी, कारण की ते ऑप्शनच नाही माझ्यात सेटिंग करायचं. मग आता हे माईकच म्हणजे मला आता उपयोगाचा पण नाही माईक, ठेवून पण काय करू, कारण की माझा मोबाईल आहे सॅमसंगचा, तिथं ऑप्शन नाही ना हे कनेक्ट करायचं. मग आता हे माईक आता कोण ठेवला पाहिजे असाच, आता रिटर्न करून पण चालणार नाही, कारण की मी पॅकेट हे काय पॅकेट सगळं फोडलं आहे ना. जर मी पॅकेट फोडलं नसतं तर मग रिटर्न केलं असतं, पण आता हे पॅकेट फोडलं आहे त्यामुळे हे माईक मी काय आता रिटर्न करू शकत नाही. आता ज्याच्या मोबाईलला कनेक्ट होते त्या मोबा त्या मुलांना विचारलं पाहिजे, बाबा तुझ्या मोबाईलला कनेक्ट होते का, पाहिजे असला तर घे माईक, कोणाला तर आता ह्यो दिलाच पाहिजे, कारण की मला काय ह्यो माईक उपयोग नाही. ठेवला की मग ह्यो असाच पडून राहणार, कोणाला ते निम्म्या किमतीत दिला पाहिजे आता ह्यो माईक, कारण की माझ्या उपयोग उपयोगाचा पण ह्यो माईक नाही, कारण की कनेक्ट होईना. नाही माईक आहे चांगला, क्वालिटी पण चांगली आहे. म्हणजे मी ह्याच्या यूट्यूबवर बघितलं व्हिडिओ, क्वालिटी पण चांगली आहे माईकची, पण आता माझ्या उपयोगात नाही ना, कारण की ऑप्शनच नाही ते कनेक्ट करायचं, सेटिंगच नाही ना त्यात, त्यामुळे हे कनेक्ट होईना झाले. आता हे माईक ठेवला पाहिजे असंच, म्हणजे दे कोणाला तर आता विचारच पाहिजे ना, पाहिजे का काय काय, ठेवून पण काय उपयोग नाही. आता मला दुसरा माईक मागवला पाहिजे. दुसरा माईक म्हणजे आता माझ्याकडे पैसे होते, पगार झाला होता म्हणून ह्यो माईक घेतलेला मी. आता पगार काय माझा लवकर होणार नाही, कारण की पगार आता होतं आहे ह्या वेळेस काय दिवाळी आहे, त्यामुळे ह्या वेळेस काय लवकर पगार होणार नाही. डायरेक्ट अठरा वीस तारखेलाच पगार देणार आहे, बोनस बिनस काय असेल ते. त्यामुळं आता माझ्याकडे काय पैसे नसणार माईक घ्यायला. ह्यो कसा तरी मागवला आणि ह्यो पण काय आता मला हे होईना, कनेक्टच होईना मोबाईल, त्यामुळं आता मी चांगला माईक घेणार आहे. चांगला माईक म्हणजे हजार बाराशेपर्यंत माईक घेणार आहे. म्हणजे आत्ता नव्हे, जेव्हा पगार होईल माझा, म्हणजे जेव्हा पगार हातात येईल तेव्हा मग फ्लिपकार्टवरनं माईक मागवणार, नाहीतर इथं जवळच्या दुकानामध्ये बघणार मोबाईलच्या माईक कुठला चांगला आहे काय, कनेक्ट करून बघणार. नाहीतर मग ते मी मागवायचो आणि माझ्या मोबाईलमध्ये ते सेटिंगच नसायचं कनेक्ट करायचं हे जर त्याचं, मग ते मग घोटाळा होणार सगळा, मग माईक मागवून पण उपयोग नाही. मी आता जी बोलतो आहे ती बिना माईकचंच बोलतो आहे, काय आता माईकच माझ्या हातात आता उपयोगाला नाही आला, त्यामुळं आवाज पण माझा एवढा येत नसेल तुमच्यापर्यंत, तरी पण मी बोलायचा प्रयत्न करतो आहे मोठ्या मोठ्याने. मग आता ह्यो माईक काय असाच ठेवणार आता. कुणाला तर आता विचारणार, कुठल्या तरी मित्राला, माईक कुणाला पाहिजे असलं तर बघा, मित्राला विचारून बघणार, ज्याला पाहिजे असलं तर देऊन टाकतो. आता माईक घ्यायचं म्हटल्यावर कोणता घेऊ तेच कळना झाले. म्हणजे मला माईक डी जे आयचा माईक घेतला पाहिजे. नाही नाही तो पण लई महाग आहे. म्हणजे मला आता प जवळच्या दुकानात मोबाईलच्या जाऊन आता चेक केलं पाहिजे, म्हणजे कोणता चांगला माईक आहे, कोणता आवाज क्लिअर होतो आहे, तो माईक आता जाऊन मला बघितलं पाहिजे, विचारलं पाहिजे, त्याची क्वालिटी पण मला विचारली पाहिजे. क्वालिटी चांगली असली तर मग भारी आहे ना, नसली तर मग मग उपयोग नाही ना त्याचा. चांगलाच माईक घेतला पाहिजे मला, कारण की व्हिडिओ बनवायला आवाज क्लिअर पाहिजे ना. यूट्यूबचं ब्लॉग बनवायला माझा अजून सकड आवाज येत नसेल तुमच्यापर्यंत, तरी पण मी घेणार आहे माईक, शंभर टक्के घेणार. आता दुसरा पगार आला का नाही माझा, तो आता दिवाळीच्या टायमालाच येणार. आता दिवाळीच्या टायमालाच मला माईक घेतला पाहिजे. आधीमध्ये आता माझ्याकडं पैसे नाहीत ना, साधं खर्चाला पैसे नाही तर माईक काय घेते आता मी. घेतला ह्यो पण काय आता उपयोगाचा नाही. आणि माईक घेतला तर चांगल्या क्वालिटीचाच घेणार आणि आवाज पण कसं क्लिअर आला पाहिजे नाही, व्हिडिओ चांगला आला पाहिजे, तरच तुम्ही लाईक करणार, सबस्क्राईब करणार आमासनी. नाहीतर चांगलं व्हिडिओ नसणार आणि आवाज पण आमचा काही येणार नाही, मग कसं करणार तुम्ही, हा नाही बरोबर आहे का नाही? आता हे ठेवतो जाऊन, कारण की मी आता दुपारची सुट्टी झाली, मी आलो आहे जेवायला घरी, कारण की मी डबा नेला नव्हता, कारण की सकाळ सकाळ आम्हाला बोलवलेलं आठला कामावर, तर ते मी आठला कामावर <clears throat> गेलतो. मग आठला कामावर जाऊन ते पायपा टाकायच्या होत्या ना स्लॅबमध्ये, म्हणजे लाईटीच्या पायपा असतात त्या टाकायच्या होत्या. मग त्या टाकून बिकून मी आत्ता आलो आहे. मग त्यांना म्हणलं आता मी जेवणच येतो घरनं, डबा नेण्यापेक्षा आपलं जेवणच गेलेलं बरं. मग आता जेवलं बिवलं, म्हणलं आता एक तुम्हाला सांगावं माईक म्हणजे आणलेला आहे मी, दोन दिवस झालं मी सा येऊन पडलेलं ना माईक माझ्या इथं, म्हणजे पार्सल येऊन पडलेलं, मला वेळच नव्हता ना. मला आता व्हिडिओ बनवावा, ब्लॉग बनवावा, तुम्हाला सांगावं म्हणलं तर माईक क्वालिटी बिलिटी चांगलं आहे, पण आता माझं ते मोबाईलमध्ये ऑप्शनच नाही ना सेटिंग, ते यू एस बी का काहीतरी कनेक्शन असतं या माईकचं नाही जर ओ टी जी, मग ते काही आता कनेक्ट होईना म्हणल्यावर काय आता ते तुम्हाला सांगावं म्हणलं. मग आता माईक नाहीतर पैसे बघतो कोणाकडं आहे का, म्हणजे मालकाकडनं उसनं घेतलं पाहिजे मला पैसे. बाबा माईक घ्यायचा आहे जरा पैसे देता का बघूया काय म्हणतात मालक, तरी मालकाकडून उसनं पैसे घेतो, मग मालक देते का बघतो, मग माईक आणतो लवकरात लवकर. नाही दिलं तर मग काय आता पगाराच्या टायमालाच माईक आणला पाहिजे.
कारण की पगार झाल्याशिवाय मला काय करता येत नाही ना, कारण की जवळ माझ्या काही रुपये नसतो आहे, एक रुपये पण नसतो आहे. असलं तर एक दहा वीस रुपये असतात, ते पण खर्चाला, इकडे तिकडे चॉकलेट आण, हे आण, ते आण, तेवढंच पैसे येतात. जेव्हा माझा पगार होईल तेव्हा एक दहा दिवसच माझ्याजवळ पैसे असतात. बाकीचं म्हणजे खर्चाला ठेवतो आहे सोडा मी चारशे पाचशे रुपये, बाकीचं पोस्टात टाकतो आहे. आता ते पोस्टातनं काढायचं म्हटलं तर माईक घेण्यासाठी पैसे मग ते बरोबर वाटत नाही ना. मग आता ते पोस्टात जावा काढा, का मग ते पोस्टातनं काढले मग पैसे कमी होत जाणार. आम्ही मी साठवायचं बघतो पैसे, मग ते काढायचं म्हटलं तर पैसे कमी होणार. मग पोस्टातलं काढलं म्हणलं की मग नकोच म्हटलं, पगार झाल्यावरच माईक घ्यावावं. आता ह्यो ठेवतो माईक, आता मला जायचं आहे कामावर. आता झालं आहे आता सगळे एक दहा मिनटं बसणार, मग आता जाणार कामावर. चाललो आहे आता, थोड्या वेळानं चाललो आता कामावर. चला.